प्रकरण होता किती जणांना अटक केलेली आहे आणि काय कायम पोलीस स्टेशन येथे पाचशे चार दोनशे एकोणऐंशी तीनशे अडतीस चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात दा आला होता त्या अनुषंगानं मान्य पोलीस आयुक्त ठाणेश्वर यांच्या आदेशावरून माझ्या नेतृत्वामध्ये एस आय टी विशेष तपास पथक स्थापन करण्यात आलं विशेष तपास पथकाने सर्व तांत्रिक व इतर सर्व पुर पुराव्यांची पडताळणी केली त्यामध्ये आतापर्यंत या गुन्ह्यात तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे त्यामध्ये अशोजित गायकवाड रोमिन पाटील आणि सागर शेळके यांना अटक करण्यात आली असून गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने दोन चार चाकी वाणे एक स्कॉर्पिओ आणि रेज रोवर गाडी ताब्यात ता ता घेण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे सर तुझी मागणी त्यांनी केली होती जी पिडीत महिला होती त्यांनी कशाप्रकारे तपास सुरू तो तपासाचा भाग आहे त्या अनुषंगाने नेमकी तपास आहे